नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत PM Awas Yojana online अर्ज कसे करायचं, ऑफलाईन अर्ज कसे करायचं ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये. तर बघा, हे सर्व दोघं फॉर्मॅट आपल्याला बघायचं आहे. आता ग्रामीण भागामध्ये जर पाहिलं असेल तुम्ही तर काही जे बेघर लोक आहे किंवा ज्यांना पी एम आवास योजनेचा लाभ मिळाला नाही अजूनपर्यंत, तर त्यांनी स्वतः अर्ज कसे करायचं, कुठे जाऊन सबमिट करायचं, तर सर्व सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका. आणि या ठिकाणी तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत आहे, हे बटन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणतीही अपडेट आली की मी लगेच या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला स्किप करू नका. बघा, व्हिडिओ स्किप केल्यानंतर काय होतं, जे मी नॉलेज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे ते नॉलेज तुमच्यापर्यंत क्लिअरली पोचत नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. व्हिडिओ पूर्ण बघत जा, पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व समजेल. कारण असे भरपूर लोक आहेत अजूनपर्यंत त्यांना पी एम आवास योजनेचा लाभ मिळाला नाही. ते कन्फ्युजन आहे, कुठे अर्ज करायचं, कुठे जाऊन आपलं जी व्यथा आहे ती मांडायचे, अर्ज कुठे करायचं आहे, ते सर्व सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. दोन हजार पंचवीस साली सरकारने हा ही योजना सुरू केली. उद्देश साधा, सर् सर्वांसाठी घर. तुम्ही पाहिलं असेल, आत्ता जी केंद्रामध्ये सत्ता आहे त्यांनी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्वांना घर देणार होते, परंतु अजूनपर्यंत कंप्लीट झालं नाही. जे आपले भाऊबंधू आहे अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत पी एम आवास योजनेचा लाभ मिळाला नाही, तर त्यांनी स्वतः अर्ज कसं करायचं, त्यांचं वारंवार त्या पी एम आवास योजनेचं लिस्टमध्ये नाव येत नसेल तर त्यांनी स्वतः अर्ज कुठे करायचं आहे ते आपण बघायचं आहे. ज्यांच्याकडे पक्के घर नाही त्या सर्व कुटुंबांना आर्थिक मदत करून घर मिळवून देणे. तर आपल्याला चला आधी पाहूया आपण या योजनेसाठी पात्र आहोत का, हे सर्वात महत्त्वाचं असतं. मुख्य पात्रता काय असते, भारतामध्ये कोणत्याही सदस्याच्या नावावर पक्के घर नसावे. दुसरं आहे उत्पन्न वर्ग, ई डब्ल्यू एस वार्षिक उत्पन्न तीन लाखापर्यंत, एल आय जी म्हणजे सहा लाखापर्यंत उत्पन्न, तिसरं एम आय जी म्हणजे अठरा लाखापर्यंत उत्पन्न, ही पात्रता आहे. नंतर तिसरा हा आधार कार्ड अनिवार्य असेल तुम्हाला या योजनेसाठी. शहरी किंवा ग्रामीण दोन्ही अर्ज स्वीकारले जातात. बघा, तुम्ही ग्रामीण भागामध्ये असेल किंवा शहरी भागामध्ये असेल, दोघं अर्ज त्या ठिकाणी स्वीकारले जातात.
अर्जदारांचे वय किती असावा? अठरा वर्ष अठरा वर्षापेक्षा जास्त असावा. अर्जदार असेल तो अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला पी एम आवास योजनेचा फॉर्म भरता येणार आहे. हे निष्कर्ष पूर्ण होत असतील तर आपण पुढच्या टप्प्याकडे जाऊया. आता हे तुम्ही पात्रता असेल तर तुम्ही पुढच्या टप्प्याला जाऊ शकता. ज्यांना इंटरनेट नाही, मोबाईल नाही किंवा ऑनलाईन अर्ज करणे कठीण जाते त्यांच्यासाठी ऑफलाईन अर्ज हा उत्तम पर्याय आहे. तर मग ऑफलाईन अर्ज कसं करायचं? पहिली स्टेप आहे योग्यता कार्यालय कुठे जायचं आहे, कोणत्या कार्यालयामध्ये जायचं आहे, अर्ज सबमिट करायचं आहे. पहिला आहे ग्रामीण, म्हणजे ग्रामीण म्हणजे ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती. दुसरा आहे शहरी, शहरी भागासाठी नगरपालिका किंवा नगर परिषद या ठिकाणी जाऊन ते अर्ज करू शकता किंवा नजदीकच्या com service centre C S C सेंटरला जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. कारण ऑनलाईन प्रोसेससुद्धा असते. ऑनलाईन न करता आपण ऑफलाईनच अर्ज करायचं आहे. ऑफलाईन केल्याने काय होतं, आपलं अर्ज त्या ठिकाणी शंभर टक्के सबमिट होण्याचं चान्स असते. जर आपण ऑफलाईन जर के ऑनलाईन जर केलं तर ते आपलं त्या ठिकाणी लवकर ॲप्रुव्हल होत नाही ॲप्लिकेशन. जर ऑफलाईन अर्ज केलं तर लवकर लवकर त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्यापर्यंत अर्ज पोचतं आणि आपलं अर्ज मंजूर होतं. फॉर्म <clears throat> कसा भरावा? स्टेप तिसरी आहे माहिती भरायची तुम्हाला. आता अर्ज कुठून घ्यायचा आहे? अर्ज वेबसाईटवरती सुद्धा ऑफलाईन मिळेल तुम्हाला. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही तो अर्ज डाउनलोड करू शकता किंवा पी एम आवास योजना या वेबसाईटवरती जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. हा अर्ज डाउनलोड करून तुम त्या ठिकाणी तुमची डिटेल भरायचे, तुमचं नाव, तुमचा पत्ता, कुटुंब सदस्य किती आहे तुमचे कुटुंबातील, जन्मस्थिती कुठे आहे तुमची, उत्पन्न किती आहे. उत्प बघा इन्कम सर्टिफिकेट काढणे हे अनिवार्य आहे. इन्कम सर्टिफिकेट काढूनच घ्यायचं आहे, त्याशिवाय तुमचा अर्ज मंजूर होणार नाही. घराची स्थिती काय आहे तुमची ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला फोटो लावायचं आहे. चौथी स्टेप आहे आवश्यक कागदपत्रे कोणकोणते तुम्हाला जोडायचे, पुढील भागात आम्ही सविस्तर पाहू. स्टेप पाच, फॉर्म जमा करा. फॉर्म कुठे जमा करायचा आपल्याला? ज्या कार्यालयामध्ये जाऊन आपल्याला फॉर्म जमा करायचे आहे त्या ठिकाणी आपण अर्ज जर सबमिट केला तर आपण त्या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट स्लिप घ्यायचे, त्यांच्याकडनं पावती घ्यायचे. नाहीतर आपण काय करतो, अर्ज सबमिट करून डायरेक्ट येऊन जातो, आपल्याला काहीच समजत नाही. मग आपला अर्ज कुठपर्यंत आलं, काय केलं, को कोणत्या प्रोसेसमध्ये आहे ते आपल्याला समजत नाही. तर आपण काय करायचं, ते त्यांच्याकडनं पावती घ्यायचं ऑफिसमधून. जेव्हा अर्ज सबमिट करतो तेव्हा पावती घ्यायचं आहे. आता पाहूया सर्वात लोकप्रिय वर्ग म्हणजे ऑनलाईन अर्ज. हे ऑफलाईन अर्ज झालं. आपण म्हटलं होतं कुठे जाऊन सबमिट करायचं तर ग्रामपंचायत असेल किंवा आपलं पंचायत समितीला, या दोन ठिकाणी जाऊन आपण अर्ज करू शकतो. जर आपण ग्रामीण भागामध्ये असेल तर आपल्याला सोपं असं होत असेल, आपल्या ग्रामपंचायतमध्ये अर्ज घेत असेल तर चांगली गोष्ट, नसेल तर मग पंचायत समितीला जायचं. शहरी भागासाठी नगरपालिका, नगर परिषदमध्ये जाऊन सबमिट करायचं शहरी भागावाल्यांसाठी.
आता ऑनलाईन अर्ज कुठे करायचं असतं? P M A M Y S M I S dot government dot in या वेबसाईटवरती सुद्धा तुम्ही आपल्या घरी बसून अर्ज करू शकता. पण याच्यात काय होतं मित्रांनो, ऑनलाईन अर्ज केला की आपला अर्ज लवकर अप्रुव्हल होत नाही, तर आपण ऑफलाईन अर्ज करायचं. तरीसुद्धा मी तुम्हाला ऑनलाईनची प्रोसेस सांगून देतो. ऑनलाईनची प्रोसेस आहे सिटीजन असाय असेसमेंट मेनूवर क्लिक करायचं. तुम्ही ही वेबसाईट ओपन केल्यानंतर सिटीजन असेसमेंट तुम्हाला ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला बेनिफिट अंडर थ्री कंपाऊंड असे विकल्प तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि तिसरा आधार नंबर तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करावा लागेल. नंतर आपल्या आधारवरती एक ओ टी पी येणार आहे. बघा, आपला आधार अपडेट होणे अपडेट असेल तरच ओ टी पी येणार आहे. तुमच्या आधारवरती तुमचा मोबाईल क्रमांक असेल तरच तुमच्याकडे ओ टी पी येणार आहे, अदरवाईज ओ टी पी येणार नाही. तर आधी आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं, तुमच्या आधारवरती ओ टी पी येणार आहे, ते ओ टी पी त्या ठिकाणी टाकून व्हेरीफाय करायचं आहे. नंतर चौथी स्टेप काय असेल, फॉर्म भरा असं तुम्हाला त्या ठिकाणी सर्व फॉर्म ॲप्लिकेशन दिसेल. तुमचं नाव, तुमचं पत्ता, राज्य कोणता आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे, बँक बँक माहिती द्यायची तुम्हाला, कुटुंबाचे तपशील द्यायचे, नंतर उत्पन्न श्रेणी किती आहे तुमची इन्कम, ते सर्व डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करावं लागेल. हे फिलअप केल्यानंतर पाचवी स्टेप असेल सबमिट करा. बघा, अर्ज सबमिट करण्यापूर्वी एक काम करायचं आहे, तुम्ही ॲप्लिकेशन सर्व चेक करून घ्यायचं आहे. एक जरी मिस्टेक असेल तर तुमचं ॲप्लिकेशन काय होईल त्या ठिकाणी रिजेक्ट होऊ शकतो. तर तुम्ही सर्व जे डिटेल माहिती फिलअप केली ती सर्व डिटेल चेक करून घ्यायचं आहे. डिटेल चेक केल्याशिवाय तुम्ही अर्ज सबमिट करू नका. नंतर आपले हे झाल्यानंतर आपल्याला शेवटचं तुम्हाला ॲप्लिकेशन ॲक्नॉलेजमेंट स्लिपने त्या ठिकाणी प्रिंट होईल, ॲप्लिकेशनसुद्धा प्रिंट होईल. तर तुमच्याकडे ते ती पावती सांभाळून ठेवायचं आहे. आपण जेव्हा अर्ज ऑनलाईन ऑनलाईन फिलअप केलं आहे ती पावती नंबर असेल आपल्याकडे, तर आपण केव्हाही आपल्या ॲप्लिकेशनचं स्टेटस आपण आपल्या मोबाईलमधून चेक करू शकतो. आपला अर्ज कुठपर्यंत आला आहे, कुठ कोणत्या प्रोसेसमध्ये आहे, ते सर्व डिटेल आपण आपल्या घरी आपल्या मोबाईलमधूनच चेक करू शकतो. या पद्धतीने आपल्याला हे अर्ज ऑनलाईन करायचं असतं. हे नंबर पुढे अर्ज ट्रॅक करण्यासाठी सुद्धा ही कामात येणार तुम्हाला ॲप्लिकेशन नंबर. आता आवश्यक कागदपत्राची यादी. आता कोणकोणते कागदपत्र लागणार आहे आपल्याला ऑनलाईनसाठी? आधार कार्ड असेल, आधार कार्ड आहे, ओळखपत्र म्हणजे तुम्ही कोणतंही वोटर I D असेल, पॅन कार्ड असेल तुमच्याकडे का तुम्ही प्रूफ द्यायचं आहे. तिसरं उत्पन्न प्रमाणपत्र म्हणजे इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला कंपल्सरी असेल. चौथं जमीन घर संबंधित कागदपत्र, कोणतंही आठ नंबर असेल तर आठ नंबर तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे.
पाचवं बँक पासबुक, सहावं घर नसल्याचे प्रमाणपत्र काही ठिकाणी मागतात, हे लक्षात ठेवायचं आहे काही ठिकाणी. आणि राशन कार्ड ऑप्शनमध्ये देण्यात आले आणि स्पो पासपोर्ट साईज फोटो हे तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करायचे. हे सर्व कागदपत्रे प्रमाणित प्रत सोबत ठेवा. जेव्हा तुमचं अर्ज मंजूर झालं की हे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचे झेरॉक्स करून. जेव्हा अर्ज सबमिट झाल्यानंतर, तुमचं अप्रुव्हल झाल्यानंतर तुमच्याकडनं हे डॉक्युमेंट मागितले जातील, तर हे डॉक्युमेंट तुम्ही रेडी ठेवायचे. अर्ज सबमिट झाल्यानंतर आपल्याला स्टेप पहिली असेल फील्ड व्हेरिफिकेशन. तुमच्याकडे अर्ज तुम्ही सबमिट केला, अप्रुव्हल झाल्यानंतर तुमच्याकडे फील्ड व्हेरिफिकेशनसाठी लोक येणार आहे, अधिकारी तुमच्या घरी येणार आहे, जागेची पाहणी करतील, तुमचं डॉक्युमेंट चेक करतील. दुसरी स्टेप आहे मंजुरी अप्रुव्हल, राज्यस्तरावर अर्ज पडताळला जातो. नंतर तिसरी स्टेप आहे यादीत नाव, नाव सूचीमध्ये आले की तुम्हाला पुढे माहिती मिळते. चौथी स्टेप आहे आर्थिक मदत, म्हणजे सबसिडी रिलीज होते, निधी तुमच्या बँक खात्यात किंवा संबंधित संस्थेच्या जमा संस्थेत जमा होतो. आणि पाचवी स्टेप आहे घर बांधकाम सुधारणा. आता अर्जाची स्थिती कशी तपासाय तपासायचं ते सुद्धा आपण पाहिलं होतं. त्याच वेबसाईटवरती जायचं, P M Y P A M Y M I S dot government dot in या वेबसाईटवरती जाऊन तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही चेक करू शकता, ट्रॅक करू शकतात. मजुरी पडताळणी आणि फील्ड व्हेरिफिकेशन आणि सबसिडी स्थिती हे सर्व तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकतात ट्रॅक करून. नंतर तुमच्या डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे येतात. या पद्धतीने हे सर्व आपण ॲप्लिकेशन अप्लाय करू शकतो आपल्या घरी बसून. माहिती अचूक भरा, कागदपत्र स्पष्ट वैध ठेवा, अर्ज अर्जाचं ॲक्नॉलेजमेंट स्लिप तुमच्याकडे ठेवा, शासनाच्या अधिकृत वेबसाईटचा वापरच करा. बघा, फ्रॉड वेबसाईटसुद्धा असते, तर शासनाची वेबसाईटवरतीच तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करायचं. नंतर काय होतं, आपण फेक वेबसाईटवरती जर ॲप्लिकेशन अप्लाय केलं, आपले डिटेल आपण त्या ठिकाणी फिलअप करतो आहे, एखाद्या वेळेस काय करू काय होऊ शकतं, तुमच्या बँक अकाउंटमध्ये थोडेफार पैसे असेल तर झिरो बॅलन्स होऊ शकतात, फ्रॉड होऊ शकतं तुमच्यासाठी तुमच्या बरोबर. तर त्याच्यामुळे काळजी घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि ही वेबसाईट मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिले, ती या वेबसाईटवरती तुम्ही ॲप्लिकेशन अप्लाय करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, लिंक ओपन करायचं आहे, डायरेक्ट तुम्हाला ॲप्लिकेशन त्या ठिकाणी दिसेल. नंतर आपल्याला डायरेक्ट फिलअप करायचं आहे. आता डाऊट काय काय असेल, दलाला पैसे देऊ नका. आता ग्रामीण भागामध्ये तुमचं गावचा पुढारी असेल किंवा कोणी काय असेल, पुढाकार घेत असेल तर तो पैसे मागतो, तर कोणाला पैसे देऊ नका. दुसरा आहे बनावट कागदपत्रे तुमच्याकडे ठेवू नका. चौथा एका तिसरा आहे एकापेक्षा आर्थिक अर्ज करू नका आणि सॉरी एकापेक्षा अधिक अर्ज करू नका आणि चुकीच्या वेबसाईटवर अर्ज करू नका. हे चार गोष्टी लक्षात ठेवायचं आहे, कारण या चार गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचं शंभर टक्के त्या ठिकाणी घर मंजूर होणार आहे. पी एम आवास योजनेचा लाभ तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. या पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे.
घर प्रत्येक कुटुंबासाठी स्वप्न असते. प्रधानमंत्री आवास योजना अनेक कुटुंबाचे हे स्वप्न पूर्ण करीत आहेत आणि आम्हाला आणि तुम्हाला हे लाभ मिळू शकतात. फक्त योग्य माहिती, योग्य कागदपत्रे आणि योग्य वेळेत अर्ज करणे हे गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि पुढील व्हिडिओत भेटूया आपण एक नवीन माहितीसह. धन्यवाद.